Very sweet person.
फार चिडायचे, फार हे व्हायचे.
नाही, नाही, चिडायचे नाही, पण मग ते ब्लंट होते.
हं.
मी असं नाही म्हणणार, ते ब्लंट होते. मला कधी त्यांचा वाईट अनुभव आला नाही. मी बऱ्याचदा त्यांचे इंटरव्ह्यू केले.
हं.
त्यांना तुम्ही आता जर का ते टॉयलेटमध्ये असताना तिथे सही घ्यायला कोणी गेलं, तर तो कुठलाही माणूस चिडेल ना?
<chuckles> हं.
किंवा तुम्ही विचित्र प्रश्न विचारला. म्हणजे मी आता मध्ये सांगू तुम्हाला, मी आता हल्ली पार्ट्या-बिर्ट्यांना फारशी जात नाही.
हं.
पण मध्यंतरी एकदा मी गेले होते, तर जेव्हा ऋषी कपूर म्हणजे ते जेव्हा हयात असतानाची गोष्ट आहे, कोरोनाच्या आधीची वगैरे. ते मी गेले होते तर आत्ता जी सगळे सोशल मीडियाचे जे काही सो कॉल्ड पत्रकार आहेत आणि मॅगझिनचे सुद्धा, पेपर्सचे, तर ते आले ना, "ए ranbir kapoor का बाप आ गया."
हं, हं.
मी त्याला, माझ्या शेजारी एक तो मुलगा होता, मी त्याला म्हटलं, "उन्होंने सुना ना तो इधर आके मारेंगे तुमको."
हां, ऑफ कोर्स.
तर म्हणजे ही त्यांची ओळख आहे का ऋषी कपूरची, की रणबीर कपूरचा बाप म्हणून? सो मी तुम्हाला सांगू, मला मी I am lucky person की म्हणजे मी पत्रकारिता सुरू केली तेव्हा rajkapoor नव्हते हयात. म्हणजे त्यांचं निधन झालं होतं. परंतु त्यांना त्यांची माझी भेट झाली होती. मी जेव्हा शाळेमध्ये असताना ते एका कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे होते आणि मी वडिलांबरोबर गेले होते, तर इंटरव्हलला तर मी ना त्यांना सांगितलं, बघितल्यानंतर म्हटलं की मला सही घ्यायची, तर मग मी माझ्या वडिलांचं कार्ड घेतलं, व्हिजिटिंग कार्ड.
ओह वॉव! हं, हं. हं.
आणि मी त्यांच्याकडे गेले, तर त्यांनी मला सांगितलं की इतकं प्रेमाने, आणि मी तुम्हाला सांगू की कपूर खानदानासारखं गोड आणि सुंदर बोलणारे लोकं इंडस्ट्रीत नाहीयेत.
हो?
येस.
हं.
तर त्यांनी मला इतक्या गोड शब्दात सांगितलं की मी कार्डावरती हे देत नाही, सही देत नाही.
सही देत नाही.
हां, तू ऑटोग्राफ बुक घेऊन ये किंवा दुसरा कुठला कागद घेऊन ये, तर मी तुला का देईन. आणि मी मग कुठेतरी जुगाड करून कागद मिळवलाय कोरा तिकडे आणि मग त्यांनी मला ती सही दिली होती.
<chuckles> हं.
आणि ऋषी कपूर आपलं rajkapoor गेले ना, त्याच्यामध्ये त्यावेळेला ना मला एक असाइनमेंट आली होती, तेव्हा चंदेरी होतं निखिल वागळेंचं.
हं.
तर तिथे मी फ्रीलान्सिंग करायचे. म्हणजे हिंदीमध्ये काम करत असताना सुद्धा मी तिथे फ्रीलान्सिंग मराठीमध्ये, की तो मराठीचा टच आपला जावा नाही, की आपली शेवटी मातृभाषा आहे.
जाऊ नये. हां.
तर तिथे मला त्यांनी एक असाइनमेंट दिली होती. तर मला त्यांनी सांगितलं होतं की ranbir kapoor किंवा ऋषी कपूर यांचा तू इंटरव्ह्यू कर. तर मी त्याला म्हटलं की मी जर का रीमाचा केला तर मुलीचा, कारण मुलगी आणि वडिलांचं नातं फार वेगळं असतं.
हं. हं, हं.
जास्त टची असतं.
टची असतं. हां.
तर त्या आणि मी रीमाचा इंटरव्ह्यू केला होता आणि मी तिची तुम्हाला हे सांगते, मी त्या म्हणजे त्यांचं चौथा-बिवथा जे होतं त्याच वेळेला मी तिला त्यांच्या घरी गेले होते आणि तिथे मी तिचा इंटरव्ह्यू केला वगैरे.
हं.
तर नंतर तिने मला सांगितलं की मला तू मॅगझिन्स पाठवशील का छापून आल्यावर?
हं, हं, हं.
तर मी म्हटलं ठीक आहे, मग मी घेऊन येईन म्हणून मी ते सांगितलं. कारण तेव्हा कुरिअर वगैरे सो असं काही फ्रिक्वेंटली असे नव्हत्या सोयी त्या काळामध्ये.
हं, हं.
तर जेव्हा तो छापून आला त्याच्यानंतर मी तो घेऊन गेले ना, तर ती तिला ती पण शाळा, ती मला म्हणाली, "मला मराठी होतं शाळेमध्ये असताना, पण मला असं कळतं मराठी, पण काही वाचता-बिचता असं येत नाही." तर तिने तिची बाई बोलवली मराठी काम करणारी घरी आणि तिच्याकडनं ते सगळं वाचून माझ्यासमोर घेतलं, की काय आहे वगैरे.
हं, हं.
आणि इतक्याने त्यांनी आणि तिचं एवढं हे करून ना त्यावेळेला तिचं लग्न ठरलं होतं.
हं.
आणि जसं आपल्याकडे पण आहे पद्धत, की समजा कोणी म्हणजे आई-वडील गेले असतील, तर एका वर्षाच्या आत जर का लग्न करायचं, नाही तर मग पुढे करता येत नाही का 2-3 वर्ष.
हं.
तर तिचं ते लग्न होतं, तर तिने मला लग्नाला बोलावलं होतं.
हं. वॉव!
आणि मी तुम्हाला सांगू, जेव्हा मी लग्नाला गेले ना, तेवढं भव्य-दिव्य लग्न म्हणजे आता मला असं वाटतं आता हे अंबानींच्या घरी वगैरे झालं. पण त्या काळामध्ये एवढं भव्य-दिव्य लग्न कपूर म्हणजे ती ह्यांचंच होतं, ते रीमाचंच होतं. म्हणजे 11 स्टॉल ना फक्त विविध पानांचे होते.
ओह!
बनारसी, कलकत्ता आणि अजून काय-काय त्याच्यामध्ये गोष्टी आणि सगळ्या पद्धतीची जेवणं होती ती, म्हणजे पदार्थ होते.
हं, हं. हं.
इंडियन होतं, कॉन्टिनेंटल होतं सगळं आणि इतक्या सुंदर आणि कोणी असं इंडस्ट्रीमध्ये कोणी व्यक्ती नव्हतं फिल्म इंडस्ट्रीमधली आणि स्पोर्ट्समधली सुद्धा.
हं.
म्हणजे त्यावेळेला सुनील गावस्कर वगैरे आपले क्रिकेटचे सगळे खेळाडू होते.
हं.
सगळे तिथे हजर होते.
वाह! अख्खी इंडस्ट्री.
तर ते आहे.
हं.
त्याच्यानंतर मी जसं म्हटलं, की मी ऋषी कपूरचा इंटरव्ह्यू केलेला आहे, रणधीर कपूरांचा पण केलेला आहे. मुलीचा तर केला, त्याच्यानंतर आता रणबीरचाही केलेला आहे.
हं.
आणि रणबीर हा मला असं वाटतं आत्ताच्या ह्याच्यामधला सगळ्यात टॅलेंटेड ॲक्टर आहे. करिश्माचा केलाय, करीनाचा केलाय. त्यांच्यामध्ये करीना थोडीशी वेगळी आहे. जर का थोडासा आपण ॲटिट्यूड म्हणू ना, पण तो पण तिला तो सैफ बरोबर लग्न केल्यानंतर आला.
हं.
तर त्यांच्याकडे थोडीशी वेगळी असेल ना कपूर खानदानामध्ये, त्या खानदानामध्ये, तर ती करीनाच आहे. म्हणजे जसं शर्मिला टागोर आणि सैफ हे नवाब असून सुद्धा स्वतःला नवाब समजत नाही.
हां. हं.
म्हणजे सैफचं एरवी खूप चांगला आहे स्वभावाने.
हं.
पण ते करीनामध्ये तो लग्नानंतर ॲटिट्यूड थोडासा आलेला आहे.
आलेला आहे.
अदरवाईज करिश्मा पण खूप चांगली आहे. तिचा मी एक किस्सा सांगते. मी गोपी किशनच्या शूटिंगला गेले होते फिल्मिस्तान स्टुडिओमध्ये.
हं.
तेव्हा करीना पण तिकडे आली होती. तेव्हा शाळेत होती ती छोटी आणि बऱ्याचदा यायची करिश्माच्या सेटवरती.
हं. हं.
तर आमच्याकडे ना जे मॅगझीन मी ज्या साप्ताहिकामध्ये काम करत होते, तिथे गॉसिपचं पण काही असायचं. म्हणजे फोटो आणि त्याच्यासमोर काही कॅप्शन अशा थोड्याशा गॉसिपमधल्या किंवा थोडीशी टर उडवणाऱ्या वगैरे असं असायचं.
ओके. हं. हं.
तर करिश्माबद्दल काहीतरी लिहिलं होतं आमच्याकडे.
हं.
आता ते आम्ही करायचो ना, आमच्याकडे वेगळी त्याच्यासाठी माणसं होती.
हं.
तर तिने ना म्हणजे एखादी चिडली असती, की "अरे तुम्ही माझ्याबद्दल काय केलं?" वगैरे. मी ते इंटरव्ह्यू करायला गेले होते.
हं.
म्हणजे सुनीलचा गेला, सुनील शेट्टीचा आणि हे.
हं.
तर ती मला म्हणाली, "नाही आपण करूया." आणि त्या ह्याच्यामध्ये ना त्या बरीच माणसं तिथे जमा होती सेटवरती.
हं, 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 हं.
तिने मला बाजूला नेलं आणि मला म्हणाली, की "अरे तुम्ही हे असं करता, वो अच्छा नहीं लगता है ना, प्लीज़ आप ज़रा बताइए ना की आपके बारे में हमारा आपकी मॅगझीन में ऐसा लिखते हैं" वगैरे. म्हणजे हे जे आहे ना, हा सॉफ्टनेस करिश्मामध्ये आहे.
<chuckles>
म्हणजे आणि तो रणबीरमध्ये पण आहे. रणबीर आणि खूप शिस्तीने वागतो तो आणि मला असं वाटतं आजच्या इंडस्ट्रीमध्ये त्याच्या एवढा टॅलेंटेड ॲक्टर नाही आहे. म्हणजे तो जो कुठली भूमिका करतो, मग ती संजूची असू दे, नाही तर animal असू दे आणि किंवा अजून कुठली असू दे. मी त्याचं म्हणजे सांगेल बघा तुम्ही, रॉकेट सिंग त्याचा पिक्चर होता. त्याच्यामध्ये त्यांनी सरदारजी मुलाची भूमिका केली होती. सगळ्या पिक्चरमध्ये ठीक आहे, जे डिरेक्टरनी सांगितलंय ते त्यांनी केलेलं आहे, जे की सीन्स आहेत, स्टोरी आहे त्याच्यामध्ये. शेवटचा सीन तुम्ही ना मुद्दामहून बघा, त्याच्यामध्ये तो जो क्रोमाच्या इथे सेल्समन म्हणून असतो, क्रोमामध्ये काम करत असतो आणि तो त्याचा बॉस आहे, तो त्याला ते रिटर्न करायला येतो त्याची कंपनी की मला चालवता आली नाही. त्यावेळेला तो जो चाललाय ना, म्हणजे तो डायलॉग्स वगैरे सगळं झालं, त्यावेळेला तो ती ट्रॉली घेऊन जी आहे याची क्रोमामधली, तर ती घेऊन तो जो चाललाय ना, तो यंग सरदारजी मुलं जशी चालतात 20-22 वर्षाची, ज्या पद्धतीने बहुसंख्य, तर ते त्याच्या चालण्यामध्ये, ते त्याच्या चालण्यामध्ये. मी असंही म्हणेन की संजू हा चालला पिक्चर किंवा त्याची जी हवा झाली ना, because of Ranbir Kapoor. त्यांनी इतकी छोट्या छोट्या मायनर गोष्टी आहेत संजय मधल्या, म्हणजे आम्ही त्या संजय दत्तला खूप जवळनं बघितलेलं.
गोष्टी त्याने हे केल्या.
सो त्याच्यामधल्या ज्या मायनर गोष्टी आहेत, त्याच्या स्टाईल आहे, त्याचं म्हणजे नुसतं बोलणं नाही की तुम्ही आवाजामध्ये फरक करून थोडासा हस्की आवाजामध्ये बोलणं किंवा रफली बोलणं वगैरे, छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी अडॉप्ट केलेल्या आहेत.
बरोबर.
हे आत्ता कोणी करत नाही. म्हणजे तुम्ही जर का फरक हे करायचं ना, तर कार्तिक आर्यनची आज खूप हवा आहे आणि त्याला चॉकलेट हिरो म्हणून वगैरे हे केलं जातं. पण कार्तिक आर्यन हा प्रत्येक पिक्चरमध्ये कार्तिक आर्यनच दिसतो. तो वेगळा कॅरेक्टर, त्या पिक्चरचा कॅरेक्टर नाही दिसत. जे नवाजुद्दीन किंवा इरफान खानमध्ये पण होतं किंवा नानामध्ये पण आपल्या आहे, की ते जे भूमिका करतात ना, ती भूमिका समरस होऊन जातात. म्हणजे नवाजुद्दीनच्या बाबतीत तर मी म्हणते की पानी का रंग कैसा हुआ होगा नवाजुद्दीन जैसा, की जसं ना की पाण्यामध्ये तुम्ही जो रंग टाकाल तो रंग येतो, तसं त्या ह्या कलाकारांचं आहे ते.
तो मिसळून
ही पण ही सगळी आपण म्हटलं ना, तर ही कॅरेक्टर ॲक्ट्रेस किंवा आर्ट पिक्चरमधली आहे. हा कमर्शियल पिक्चरचा ॲक्टर आहे रणबीर.
बरोबर.
आणि तरी त्यांनी तो इतका विचार करून तो ती भूमिका करतो प्रत्येक. म्हणजे animal तो असा काही धट्टाकट्टा नाहीये की तो तो जिथे काय त्या मारामाऱ्या करतो animal, तर तो पण तो तुम्हाला कन्व्हिन्स करतो की हा एवढ्या लोकांना मारू शकतो.
मारू शकतो.
<laughs> That is the thing. म्हणजे सलमान खानने मारला तर नाही, सलमान खानची बॉडी.
बॉडी आहे, येस.